बाबा बीडी पेते. ए बाबा बीडी. रेडी वगैरे झालं मस्त कलर देण्यासाठी. आज मी पण मस्त कलर देणार आहे. आज पूर्ण गाडी फायनल करायची आपल्याला. कलरची सामग्री वगैरे आणि काल बंद होतं, रविवारचं बंद असतं वाटतं. तर चला आता मस्त कलर वगैरे
एक कलर वगैरे घेतलाय, आता जाऊया घरी मस्तपैकी. आपली JEETO मस्तपैकी रेडी करूया, मग दाखवतो तुम्हाला. चला.
तुम्ही खाली का बरं आले? नाच नाचायला आले. कपडे खाली कर,
गाडी रेडी करायची आज पूर्ण.
चल पटकन.
फायनली रेडी झाली आपली JEETO. सो चला दाखवतो मस्तपैकी. सो हे बघा एक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो फायनली आता निघालोय JEETOसाठी कलर कलर आणायचा आपल्याला. कलर आणले होते बट एक डबा संपला, आता अजून एक डबा लागणार आहे. पण आज पूर्ण JEETO आपल्याला फायनल करायची आहे. आजच्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण आपली JEETO total दाखवणार आहे, किती मस्त कलर मारलेला आहे, कोणता कलर मारलेला आहे. ब्लॉग कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजचा ब्लॉग सुरू करूया. तर चला आता मस्त आपल्या स्प्लेंडरवर निघालोय कलर घेण्यासाठी. बघूया आता तिथं गर्दी वगैरे आहे का नाही. सकाळी सकाळी तर नसेल, बघू चला. तर चला आता पोहोचलोय मस्त हार्डवेअर मध्ये, पण चालू आहे का नाही? हा चालू आहे बरं का. काल बंद होतं, रविवारचं बंद असतं वाटतं. तर चला आता मस्त कलर वगैरे. तर मित्रांनो फायनली कलर वगैरे घेतलाय, आता जाऊया घरी मस्तपैकी. आपली JEETO मस्तपैकी रेडी करूया, मग दाखवतो तुम्हाला. चला.
तर मित्रांनो फायनली आता टाइम होतोय दहा वाजून पस्तीस मिनिटं. जस्ट आता रेडी वगैरे झालं मस्त कलर देण्यासाठी. आज मी पण मस्त कलर देणार आहे. आज पूर्ण गाडी फायनल करायची आपल्याला. कलरची सामग्री वगैरे आणली मी. सो चला आता रेडी होऊन डायरेक्ट कलर देऊया, त्यानंतर मी तुम्हाला भेटतो. तुम्ही खाली का बरं आले? काय करा आले तुम्ही खाली? नाच नाचायला आले. कपडे खाली कर. हे बा इकडे पिऊ बी आली. हे का बरं आले तुम्ही खाली?
तुम्ही का आले खाली?
तिकडे बाबा बी आले. बाबा बिडी पेते. हे बाबा बिडी पिऊ राहिले तिकडे. चल चल पटकन, चल आवर पटापट. आपली गाडी गाडी रेडी करायची आज पूर्ण. चल पटकन, त्यांना सोड, त्याला सोडून पटकन खाली. तो कलर मिक्स करावा लागेल. चल
मित्रांनो फायनली आता टाइम होते चार वाजून वीस मिनटं. जस्ट आपली JEETO आहे ती रेडी झालेली मित्रांनो. सो चला आता दाखवतो तुम्हाला मस्त किती कडक कलर दिलेला आहे. आता वाळून गेला आहे, जवळजवळ दोन दीड दोन तास झाले. तर आम्ही सांगतो मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये काय होतं. सो चला दाखवतो मी JEETO आपली. चला मित्रांनो फायनली रेडी झाली आपली JEETO. सो चला दाखवतो मस्तपैकी. सो हे बघा एक नंबर आहे वा, काय खतरनाक कलर दिला बघा आपल्या गाडीला. सो कमेंट करून सांगा कसा वाटला कलर. पूर्ण पूर्ण व्हाईट दिला डायरेक्ट, म्हणजे मॅचिंग कलर दिला गाडीला आपला. आणि एकदम मस्त चमकू राहिली उन्हामध्ये, एक नंबर फायनल एकदम. सो कमेंट करून सांगायचं मला कसा वाटला हा कलर. अजून थोडा वाळलेला नाही आहे बट ठीक आहे, एकदम ओके. बघा पूर्ण दिला ते, आतून पण दाखवतो मी. चला म्हणजे बघा आतून पण कलर दिलाय मस्तपैकी, एक नंबर. किती भारी दिसतो बघा. कमेंट करून सांगा कसा वाटतंय तुम्हाला कलर कलर. आणि याच्यापेक्षा ओल्ड म्हणजे दुसरा द्यायला पाहिजे होता का हाच एकदम भारी दिसतोय ते पण सांगा.
बघा किती मस्त दिसतंय, पूर्ण सगळीकडे व्हाईट दिलेला आहे. आणि हा लहान भाऊने कलर दिला, हा पूर्ण कलर व्हाईट. सो दोन तीन दिवस लगातार याला गेले कलर मारण्यासाठी. दोन दिवस कलर म्हणजे दोन दिवस कलर मारण्यासाठी गेले पूर्ण, आणि एक दिवस पूर्ण कलर मॅचिंगसाठीच गेला आपला. तो ज्यावेळी ब्लॉग आपण टाकलेलाच आहे, पूर्ण व्हाईट दिलेला, एकदम मस्त दिसू राहिला. सो फाळक्याला पण दिला आहे, फाळक्याला व्हाईट पण दिला आहे. आणि खाली बघा असा झेब्रा क्रॉसिंग दिला आहे. बाबा किती मस्त दिला बघा, दोन्ही साईडने दिला आहे, एक नंबर. जरा खाली करून घेऊ परत, तर थोडं ओलं आहे ना त्याच्यामुळे. बघा दोन्ही साईडने पहा, एक नंबर. तर बघूया आता, अजून प्लॅनिंग आहे गाडी थोडं मॉडिफिकेशन करायचा, तर बघूया आता झालं तर बघू करू आपण मॉडिफिकेशन. बट आता स्टार्टिंगला तेवढा कलर आपण हे करू देऊ, वाळू देऊ. शक्यतो आज पूर्ण दिवस यालाच जाईल. त्याच्यानंतर बघू आता कधी वाळतो. मी तर लवकरात लवकर तयारीत आहे, कारण अजून पण मॉडिफिकेशन करायचं आहे आपल्या जितोला आणि गोल्डला, दोन्ही गाड्यांना करायचं आहे. स्टार्टिंगला तर तुम्ही मला कमेंट करून सांगा कलर कसा मारलेला आहे, एकदम मस्त वाटतंय का, फायनल दिसतोय का एकदम. मला तर लय आवडला हा कलर, एक नंबर दिसतोय, पूर्ण व्हाईट व्हाईट एकदम भारी. तर स्टार्टिंगला कन्फ्युजन होतं थोडंसं, नेमकं कोणता कलर द्यायचा हेच समजत नव्हतं, कारण आपली गाडीच व्हाईट होती, तर डोक्यात होतं व्हाईट कलर, बट तसा मॅचिंग कलर मिळेल का हेच होतं, हाच विषय होता मी. बट फायनली मॅचिंग कलरही मिळा मिळाला आणि कलर पण मारला आपण गाडीला, एकदम भारी चमकू राहिली बघा उन्हामध्ये. आता त्याचा मस्त वाटते. एकदा तर ताडपत्री लावली ना ब्लू कलरची, एकदम भारी दिसेल गाडी. अजून पण तुम्हाला जसं की सांगितलं मॉडिफिकेशन करायचं आहे आपल्याला, तो मॉडिफिकेशन मॉडिफिकेशनचा बी एक सेपरेट व्लॉग आपण टाकणार आहे आपल्या चॅनलवरती, त्यामुळे आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून द्या, लाईक करून द्या. बाकी कशी दिसती गाडी कमेंट करून सांगा. चला, आणि पुढून पण दिलं बरं का, आता हा जो पत्रा आहे ना ते मधून पण हातून पण दिलाय, ते पण दाखव. तर हे बघा मित्रांनो, कशी मस्त दिसते आपली जितो, एक नंबर फायनल दिसते एकदम. हा आतून पण दिलेलं आहे, पूर्ण व्हाईट दिलेलं आहे, पूर्ण कुठं सोडलेलं नाही, पूर्ण व्हाईट दिलेलं आहे. आधी चॉकलेटी होता ना, आता पूर्ण व्हाईट दिसतोय बा, एकदम भारी दिसतोय आता, एकदम मॅचिंग मॅचिंग मॅचिंग. आता थोडीफार काहीतरी कमी आहे, तर ती पण आपण पूर्ण करणारच आहे. इतका कलर मॅ म्हणजे पूर्ण वाळल्यानंतर त्याच्यानंतर बघूया आपण ती कमी पण नाही शक्यतो परवा किंवा तेरवा आपण याच्यामध्ये करून घेऊ जे आपल्याला करायचं आहे गाडीचं मॉडिफिकेशन. हा किती मस्त दिसते गाडी आपली, शेवटी जितोय जितो.
तर इकडे बघा प्लाय ठेवला होता काढून गाडीतून, कारण कलर द्यायचा होता ना, त्याच्यामुळे म्हटलं प्लाय साईडला काढून ठेवू, कारण पूर्ण पूर्ण कलर त्याच्यावरती पडेल. आणि मित्रांनो जवळजवळ ना तर तीन लिटर आम्हाला कलर लागलेला आहे पूर्ण गाडीला. पाचच फुटी गाडी पण पूर्ण तीन लिटर कलर संपवला आहे गाडीने. फक्त बॉडीलाच मारला आहे, पूर्ण दुसरीकडे कुठं मारलेलंच नाही. फक्त ही बॉडी आणि फाळक्याला मारलं, बाकी कुठंच मारलेलं नाही. तरी तीन लिटर संपलेलं आहे एकदम. पण गाडी म्हणजे गाडी एक नंबर दिसते मित्रांनो. कमेंटमध्ये मला सांगा, कारण मला तर एकदम भारी दिसते. तुम्ही तर डायरेक्ट आपल्या व्लॉगमध्ये बघताय गाडी. आता मजा येईल आपल्या ट्रिप वगैरे मारायला. एकदम पूर्ण आपल्या सिटीमध्ये पुरी आपली गा आपली गाडी चमकल बघा तुम्ही आता. आणि हा प्लाय पण इथं काढून ठेवला होता. प्लाय पण थोडा झाडून हे साफसूफ वगैरे करून घेऊ, त्यानंतर टाकू. तर चला आता जाऊया वरती, चाय वगैरे घेऊया. त्यानंतर मी तुम्हाला भेटतो मस्त आपल्या चमचमात जितोसोबत. आणि अगरबत्ती लावा येऊ आता आपण थोड्या वेळाने. तर जवळजवळ चार साडेचार होत आले वाटतं. चला जाऊया वर.
फक्त या ज्या फाळक्याच्या कडे नाही याच राहून गेला, बाकीचं सर्व झालं. बाकी फक्त या कड्या राहिल्या. तर बघू आता त्याला पण आता थोडा कलर असं वाटतं मला आणावे लागेल. दोन्ही साईडच्या राहिल्या डायरेक्ट, इकडची पण राईटची पण लेफ्टची पण राहिली. बघूया चला आता.
मित्रांनो फायनली आता टाईम होते सात वाजून अठ्ठेचाळीस मिनटं. जस्ट गाडीत अगरबत्ती वगैरे लावली, वरती आलो आता गॅलरी तुम्हाला मस्तपैकी. सो कसा वाटला आजचा व्लॉग आपल्या जितोचा कलर दे, सो कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.